मनपा कर्मचारीसाठी आरोग्य कार्ड प्रदान. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका 26व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष आरोग्य विभागाकडील कर्मचारी व अन्य विभागाकडील कर्मचारी, अधिकारी यांच्या आरोग्य तपासणीसाठी मनपा वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत असतात. माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांनी 26व्या महापालिका वर्धापन दिनानिमित्त स्वच्छता कर्मचारी यांच्या आरोग्याविषयी आरोग्य शिबिर आणि विशेष महिला कर्मचारी आरोग्य तपासणी आणि उपचाराबाबत लक्ष केंद्रित करून यावेळी नियोजन केले आहे. आज आरोग्य कर्मचारी यांना माननीय आयुक्त तथा सुनील पवार यांच्या हस्ते आरोग्य कार्ड प्रदान करण्यात आले. त्यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर वैभव पाटील यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम संपन्न झाला आहे.